हमें जानना चाहिए, हमें जहां भारत में अल्पसंख्यक कहा जाता है, मैं आपसे पूछता हूं, ये सरकार से पूछते हैं कि भारत सरकार के जो राष्ट्रीय चिन्ह है, जहां भारत के बौद्धों को अल्पसंख्यक कहा जाता है, क्या भारतीय जो राष्ट्रीय चिन्ह है, जैसे हमारी मुद्रा पे, हमारी करेंसी पे जो अशोक लाट है, अशोक लाट है, क्या वो किसी हिंदू धर्म वालों की है क्या? क्या इस्लाम धर्म वालों की है क्या? क्या ईसाइयों की है क्या? तो किसकी अशोक लाट? बौद्धों की है। ये राष्ट्रीय करेंसी पे पहचान किनकी है? बौद्धों की है। ये भारत में जो सर्वोच्च सम्मान भारत रत्न है, उसकी आकृति जो पीपल के पत्ते की है, क्या वो हिंदुओं की है? क्या वो मुसलमानों की है? क्या वो ईसाइयों की है? वो किनकी है? वो पीपल का पत्ते का आकृति बौद्धों की है। जो राष्ट्रपति भवन में जो शांति की मुद्रा लगी है भगवान बुद्ध की, वो किनकी है? वो बौद्धों की है, बुद्ध की है। इसका मतलब ये हुआ, ये भारत बौद्धों का भारत है, ये पूरा राष्ट्र बौद्धों का राष्ट्र है और इस राष्ट्र में बौद्धों को अल्पसंख्यक कहते हो। और मुझे बताओ, इस भारत में अल्पसंख्यक कौन है? अल्पसंख्यक कौन है? अरे जिसकी संख्या भी कुछ नहीं है, वही ब्राह्मण जिसने इस देश को खोखला करने की कोशिश करी है, जो इसमें अल्पसंख्यक है। आज तक देश के लोगों को बताया नहीं गया कि अल्पसंख्यक तो यह ब्राह्मण है, इस देश का बौद्ध अल्पसंख्यक नहीं बहुसंख्यक है। भगवान बुद्ध ने कहा था बहुजन हिताय बहुजन सुखाय, यानी आज से 2500 साल पहले ही कह दिया ये धम्म बहुजनों का धम्म है, ये बहुजनों की सुखाई के लिए है, ये बहुजनों के कल्याण के लिए धर्म है। तो मेरे भारत के बौद्धों, भारत के उपासक उपासिकाएं, आपको एकजुट होकर आपने जो ताकत दिखाई है, ये ताकत एहसास कराती है सरकार को, ये एहसास कराती है उन मनुवादियों को जिन्होंने भारत के बौद्धों के साथ अन्याय किया है। यह अन्याय तब हुआ 1949 में, जब भारत में बौद्ध नहीं थे, उत्तर प्रदेश में बौद्ध नहीं थे, महाराष्ट्र में बौद्ध नहीं थे, कर्नाटक में बौद्ध नहीं थे, तब आपने उस समय सरकार को बेवकूफ बना दिया। पर यह आज का भारत है जहां एक एक बच्चा बौद्ध का जगा हुआ है, जहां एक एक बच्चा भीम का जगा हुआ है, जो जानता है कि बौद्धों की विरासत क्या है, वो अब लड़ेगा और अपने हक अधिकार लेके रहेगा। महाबोधी महाविहार।
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन यशस्वी होऊ नये यासाठी षडयंत्र चालू आहे. हे आंदोलन बदनाम करण्यासाठी काही लोक षडयंत्र करत आहेत. भंते सुरई ससई यांची बदनामीचे कार्य चालू आहे. तद्वतच दीक्षाभूमीचे देखील ब्राह्मणायझेशन करण्याचे षडयंत्र चालू आहे.
दुसरीकडे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे, परंतु ह्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेण्याऐवजी काही लोक, आपल्या समाजातील काही गद्दार लोक दिक्षा भुमी मुक्त करण्याच्या नावाखाली भंते सुरई ससई यांची नाहक बदनामी करतात. मित्रांनो, दीक्षाभूमी स्मारक समितीत रासू गवई अध्यक्ष असताना या समितीला राजकीय आखाड्याचे स्वरूप प्राप्त झाले होते. या समितीत कायमची आपलीच हुकुमशाही चालावी म्हणून त्यांनी समितीच्या संविधानात म्हणजे धर्मदाय आयुक्तांकडे नोंदणीकृत असलेल्या समित्याच्या अध्यक्षांना सर्व अधिकारी असतील व अध्यक्षाविरोधात कोणताही अविश्वास प्रस्ताव आणता येणार नाही अशी तजवीज करून ठेवली होती. रामकृष्ण गवई हे राजकारणी व्यक्तिमत्व, साम दाम दंड भेद हे गुण असल्याशिवाय व्यक्ती राजकारण करू शकत नाही. गवई अध्यक्षपदी असताना डॉक्टर भदंत आनंद कौशल्यायन यांची दीक्षाभूमीतून हकालपट्टी करण्यात आली होती, त्यांना बाहेर ढकलण्यात आले होते. तेव्हापासून दीक्षाभूमीत काँग्रेस भाजपच्या अनेक नेते मंडळींनी निमंत्रण मिळू लागले. सध्याचे नितीन गडकरी, फडणवीस यासारखे मंडळी देखील तेव्हाच येऊ लागली होती. गवई यांनी 14 ऑक्टोबर आणि विजयादशमीला उपस्थित असणाऱ्या जनसमूहाचा फायदा आपल्या राजकीय कारकिर्दीसाठी उत्तमरित्या करून घेतला होता आणि बिहार, केरळ, सिक्कीम सारख्या राज्याचे राज्यपाल पद आपल्या पदरात पाडून घेतले होते. दीक्षाभूमीला राजकारणाचा अड्डा बनवण्यासाठीच या लोकांनी विशेष प्रयत्न केले होते. आपण संविधानिक पदावर असताना दीक्षाभूमीचा कारभार त्यांनी भंते सुरई ससई यांच्याकडे सोपवला होता. भंते सुरई ससई हे जपानचे असल्यामुळे ते अध्यक्ष म्हणून आपल्या मर्जीनेच कार्य करतील, म्हणजे गवईच्या मर्जीनेच कार्य करतील असे त्या लोकांना वाटत होते. म्हणजे सूत्र आपल्याच हातात असतील असे गवईंना वाटत होते. नंतर गवई मरण पावले. अनेक वर्षानंतर समितीचे सचिव सदानंद फुलझेले हे देखील मरण पावले. त्यामुळे अध्यक्षपद आणि समितीचे सर्वाधिकार भंते सुरई ससई यांच्याकडे आले होते. भंते सुरई ससई यांचे अनेकांशी उत्तम संबंध असल्यामुळे त्यांच्या निर्वाण पश्चात ही समिती नवीन लोकांच्यात जाऊ नये, कदाचित बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुटुंबाच्या हातात तर जाणार नाही ना, या भीतीपोटी समितीच्या सदस्यांनी भंते सुरई ससई जपानमध्ये असताना आपल्या सोयीचे भ्रष्ट राजकारणाशी संबंध असणारे आणि लांगुलचालन करण्यात तरबेज असणारे, पुरस्कार प्रसिद्धीच्या मागे धावणारे मंडळी या समितीत घेत. रामकृष्ण गवईचा मुलगा राजेंद्र गवई या समितीचे सचिव केले गेले. राजेंद्र गवई हे राजकारणी आहेत आणि साम दाम दंडभेद अशा प्रकारचे तत्व हे राजकारणी लोक वापरत असतातच. आपल्या वडिलांनी दीक्षाभूमीच्या आणि जनतेच्या भावनेच्या भरवशावर मोठमोठी पदे मिळवून घेतली हे त्यांना नक्कीच माहीत असल्यामुळे वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून आपणही कोणते तरी महत्त्वाचे पद आपल्या हातात पाडून घेऊ अशी आकांक्षा त्यांच्या मनात जागृत झाली. पण त्यांचे वडील रामकृष्ण गवई यांनी स्वतःच्या सोयीसाठी केलेला एक बाब राजेंद्र गवईला भोवली, ती म्हणजे दीक्षाभूमी स्मारक समिती अध्यक्षाकडे असणारे सर्वाधिकार आता भंते सुरई ससई अध्यक्ष असल्यामुळे त्यांच्याकडे समितीचे सर्वाधिकार आहेत आणि त्यांनी राजेंद्र गवईच्या सचिवपदाच्या निवडीवर व इतर नवीन सदस्यांच्या निवडीवर शिक्कामोर्तब न केल्यामुळे समितीतील अनेक मंडळी नाराज झाली आणि सुरू झाले ते भंते सुरई ससई यांना दूर करण्याचे, त्यांना बदनाम करण्याची एक मोहीम व षडयंत्र.
दिक्षा भुमी स्मारक समितीच्या सदस्यांमध्ये दोन गट निर्माण झालेले आहेत मित्रांनो. त्यामुळे तिथे एकमेकांची बदनामी करण्याचे कार्य चालू आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी जे बौद्ध धर्माचा स्वीकार तिथे केला, धम्मप्रचार करण्याऐवजी बौद्ध धर्माचे मिशन, बाबासाहेब आंबेडकरांचे मिशन कमकुवत करण्याचे षडयंत्रच कार्य त्या संघटनेतील लोक करताना दिसत. आमदार निवासात वेगळ्या वेळी दिक्षा भुमी स्मारक समितीच्या लेटरहेड वापरून अनेकदा खोल्या आरक्षित केल्या होत्या. ही बाब समोर येताच भंतेजींनी समोर आणता समितीतील एका खास सदस्यावर त्याच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आणि मोठी वादाची ठिणगी पेटली होती. आता भंतेजी विरुद्धचा एक गट अधिक सक्रिय झालेला आहे आणि समितीच्या सदस्यात अटीतटीची लढाई सुरू झाली आहे. आंबेडकर कॉलेज दिक्षा भुमी येथील अनेक कथित वाद, प्राध्यापिकेचा कथित विनयभंग इत्यादी समोर बाबी येऊ लागलेली आहेत. या बाबी समोर येत असताना समितीचे सचिव सुधीर फुलझेले यांनी स्वतःला बाजूला करून घेतले. कागदोपत्री आहेही आजही ते समितीचे सचिव आहेत, राजेंद्र कवळे नाही, कारण त्यांच्या निवडीवर अध्यक्षांचे शिक्कामोर्तब अद्यापही झालेले नाही. सामाजिक न्याय विभागाच्या नागपूर सुधार प्रन्यास आणि समितीच्या पुढाकाराने दिक्षा भुमी परिसराच्या सुशोभीकरण सुरू करण्यात आले. त्या ठिकाणी कोणत्या प्रकारे कार्य करण्यात येईल याची चित्रफीत देखील नागपूर महानगरपालिकेने तयार करून वितरित केली. सर्व कार्य सुरू असताना कुणीही कसलाही विरोध केला नाही. अशोक विजयादशमी व धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा उत्सव येत असतानाच काही लोकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून या बांधकामाचा विरोध करण्यास सुरुवात केली आणि देशभर चुकीचा संदेश पसरवला गेला. अनेक निवृत्त रिकामटेकड्या स्वयंघोषित समाजसेवकांनी व स्वतःला समाजाचे प्रतिनिधित्व करत असल्याचा बळजाव करणाऱ्या लोकांनी व काही राजकीय पक्षांनी देखील यात उडी घेतली आणि दिक्षा भूमीवर लोकांचा उद्रेक झाला. परिणामी जाळपोळ झाली आणि दिक्षा भुमी स्तूपाच्या आंबेडकरी अनुयायांची मोठ्या प्रमाणात बदनामी झाली. समितीच्या अंतर्गत वादाचे भयानक परिणाम येणाऱ्या काही काळात नक्कीच दिसून येऊ लागले. समितीच्या सदस्यांमध्ये वाद सुरू असतानाच एका प्राध्यापकाने आपला विनयभंग झाल्याची माहिती समोर आणली. त्यावरून वाद उठले. रोज निवेदने, पत्रकार परिषदा, आंदोलन सदृश्य परिस्थिती निर्माण. तर मित्रांनो, भंते सुरई ससई यांचा एक व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. या व्हिडिओमध्ये असे दाखवण्यात आलेले आहे की भंते सुरई ससई एका महिलेवरती हात उगारत आहेत. नेमके झाले काय, तर ते सर्वच्या सर्व जण भंते सुरई ससई यांना मारण्याच्या उद्देशाने ते आले होते. भंते सुरई ससई यांना शांत करण्याचा प्रयत्न कर या दिक्षा भूमीचा मीच मालक आहे हे शब्द भंते यांनी उच्चारल्यामुळे महिलांनी त्यांच्या या वक्तव्याला विरोध केला आणि तिथे शाब्दिक बाचाबाची झाली. मित्रांनो, भंते सुरई ससई शब्दाचे जादूगार नाहीत, पट्टीचे वक्ते नाहीत. हिंदी किंवा मराठी भाषा ते सफाईदारपणे बोलू शकत नाहीत. बोलताना त्यांना अनेक शब्द आठवून बोलावे लागतात. त्यांचे बोलणे समजून घेण्याकरिता त्यांचे बोलणे फार शांतपणे, गांभीर्यपूर्वक आणि संयमाने समजून. त्यांचा मी दिक्षा भूमीचा मालक आहे या वाक्याचा अर्थ दिक्षा भूमी स्तूपाचा किंवा जागेचा मालक आहे असा नव्हे, तर दिक्षा भूमी स्मारक समितीच्या धर्मदाय आयुक्तालयात नोंदणीकृत असलेल्या संविधानानुसार मीच या समितीचा अध्यक्ष आहे आणि अध्यक्षांना निर्णय घेण्याचे अधिकार आहेत, त्यास कोणी विरोध करू शकत नाही असा त्यांच्या शब्दाचा अर्थ आहे. हे समजून न घेतल्यामुळे हा वाद निर्माण.
भंते सुरइ ससई यांच्या संदर्भात आणि एकंदरीत दीक्षाभूमी परिसरात घडणाऱ्या घटनांविषयी 12 फेब्रुवारी 2026ला सायंकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान टिळक पत्रकार भवनामध्ये एका पाठोपाठ दोन पत्रकार परिषद झाल्या. एक पत्रकार परिषद भदंत सम्यक बोधी यांनी घेतली, तर एक पत्रकार परिषद समता सैनिक दलाच्या महिलांनी दीक्षाभूमी स्मारक समितीच्या वादासंदर्भात आणि विशेषतः भंते सुरइ ससई यांच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्या दोन्ही पत्रकार परिषदा एकाच ठिकाणी एका मागोमाग एक. हो, हा संयोग आहे की पूर्वनियोजित कटाचा भाग? ही वेळेवर आखलेले कट आहे. मित्रांनो, या जे दोन्ही पत्रकार परिषदांच्या वेळेस जर 1 ते 2 तासाचा फरक असतात किंवा दोन्ही पत्रकार परिषदा वेगवेगळ्या ठिकाणी असत्या, तर कदाचित भंते सुरइ ससई यांच्यावर जे तथाकथित आता चितोंडे प्रसिद्धी माध्यमाच्या मार्फत उडवण्यात आले ते कदाचित उडाले नसते किंवा थोडे कठीण झाले असते, कारण पत्रकारांना दोन वेगळ्या टोकांना धावत जावे लागले असते, कदाचित ते शक्य झाले नसते. म्हणून या दोन्ही पत्रकार परिषदेच्या वेळ आणि ठिकाणाकडे थोडं बारकाईने लक्ष देणे गरजेचे आहे. यात राजकारण असल्याचा एक संशय. मित्रांनो, याचाच फायदा प्रतिक्रांतीवादी लोकांनी घेतला आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जे चालू आहे ते बदनाम करण्यासाठी आणि या आंदोलनाकडून लोकांचे लक्ष विचलित करण्यासाठी भंते सुरइ ससई यांची बातमी प्रसार माध्यमाच्या माध्यमातून दाखवण्यात आली. ज्या मीडियाने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे कोणतेही एक मिनिटाचे फुटेज देखील दाखवले नाही, त्यांनी मात्र भंते सुरइ ससई यांची बातमी उचलून धरली. त्यांचा उद्देश हाच होता की हे आंदोलन यशस्वी होऊ नये, आपण लक्षात ठेवले पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन यशस्वी होऊ नये म्हणून अशा प्रकारचे कटकारस्थान चालू आहे आणि आपल्या समाजातील लोकांना सोबत घेऊन हे कटकारस्थान रचले जात आहे. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली त्या ठिकाणची पावित्र्यता नष्ट करण्याचे षडयंत्र चालू आहे. त्या जागेचा जो ऐतिहासिक दर्जा आहे तो संपवण्याचे षडयंत्र चालू आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचे धम्म मिशन यशस्वी होऊ नये यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे तथाकथित आंबेडकरी लोकच बाबासाहेब आंबेडकर यांची अपमान करत आहेत, त्यांची चळवळ संपवण्याचे कार्य करत आहेत. आणि वेळीच आपण सावध राहिले पाहिजे आणि यांच्यापासून आपण धम्म चळवळ ही वाचवली पाहिजे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. हे न बरोबर बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.